धारणी शहरात अंधाराचे साम्राज्य, कोट्यवधी रुपये खर्चूनही दिव्यांचा पता नाहीत. नगरपंचायतच्या भ्रष्ट कारभाराने नागरिकांचे जीवन अंधारमय झाले आहेत. वरिष्ठ अधिकारी कमिशनच्या लालसेपोटी मूग गिळून बसले आहेत का?
हे दृश्य आहे धारणी शहराचे, जिथे नगरपंचायतने करोडो रुपये खर्च करून पथदिवे बसविलेत, परंतु हे दिवे म्हणजे केवळ नावापुरतेच आहे. निकृष्ट दर्जाचे साहित्य आणि बेजबाबदारपणे केलेले काम पहिल्या पावसातच उघडे पडले आहे. अनेक ठिकाणी तर केवळ खांब उभे केले आहेत, लाईट आणि सोलर प्लेट गायबच आहे. आश्चर्य म्हणजे 5 ते 6 ठेकेदारांना याचे बिल मिळालेत. नगरपंचायत अधिकाऱ्यांचे कमिशनही पोहोचले, परंतु शहरातील नागरिक मात्र आजही अंधारात चाचपडत आहे. या गंभीर परिस्थितीतही नगरपंचायतचे अधिकारी ऑल is वेलचा दावा करीत आहेत. जिल्ह्यातील आणि जिल्हाधिकाऱ्यांचे या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष का? भ्रष्टाचाराच्या या अंधारात धारणीकर कधीपर्यंत खितपत राहणार?
हा केवळ दिव्यांचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे तर नागरिकांच्या हक्काचा, त्यांच्या सुरक्षतेचा. धारणी नगर पंचायतीचा हा भोंगळ कारभार आणि अधिकाऱ्यांची चुप्पी आता सहन केली जाणार नाही. या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन दोषीवर कठोर कारवाई व्हायला हवी, अन्यथा धारणीचे नागरिक या अंधाराविरुद्ध आवाज उठवण्यास सज्ज आहेत.